सर्वांना कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर आज मी माझ्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे आणि माझ्या वडिलांबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे, माझी आई आणि वडील यांच्याबद्दल. तर तर चला सुरुवात करते. मी खूप वेळेस माझ्या वडिलांना विचारलं, तर मी माझ्या वडिलांना दादा बोलत होते. तर मी बोलले, दादा मी सुंदर नाही आहे, मी सुंदर पाहिजेत होते, अशी बोलले होते मी एकदा. तर माझे वडील बोलले की तुला नाकं नाही का, डोळे नाही का, पाय नाही का, हात नाही, तू कशानं सुंदर नाही बोलले, कशाला सुंदर नाही म्हणत म्हणे की ज्यांना बाबा डोळे नाही आहे, नाक नाही, तुझे तर छान नाक नाके डोळे म्हणे, तुझे तर छान नाके डोळे असे बोलले माझे वडील. तर खूप असं समजून सांगत होते आणि भरपूर असं नॉलेज पण देत होते. तर मी एका छोट्याशा खेड्यागावामध्ये जन्मलेले आहे. तर आणि खूप असे माझे आई वडील आमीर नव्हते, गरीबच होते. तर ते गरीब असो, सगळ्यांना आपले आई वडील भारीच वाटतात. तर मला पण वाटतात. आणि खरंच मला गर्व आहे की माझ्या वडिलांबद्दल मला खूप गर्व आहे आणि आईबद्दल पण आहे की फार गर्व आहे. तर माझ्या वडिलांनी आम्हाला सगळ्या भावांना, माझे भाऊ, माझे बहिणी, आमची खूप मोठी फॅमिली आहे. तर आम्हाला खूप नॉ नॉलेज दिलेलं आहे माझ्या वडिलांनी आणि खूप छान अशा गोष्टी शिकवलेल्या आहे आणि वाईट गोष्टी कोणत्याच शिकवलेल्या नाही, सगळ्यात छान छान गोष्टी शिकवल्या आहे शिकवलेल्या आहे. तर आणि आता मा माझे आई वडील ह्या दुनियामध्ये नाही आहे, पण मला काही नाही वाटत, मला वाटतं आहे ते त्यांचा आशीर्वाद आहे माझ्या संगे सोबत, त्यांचा आशीर्वाद आहे माझ्यासोबत असं मला वाटतं. माझे वडील खूप खूप ज्ञानी होते आणि त्या काळामधले ते चौथी शिकेल, आता जुना काळ म्हणल्यावर थोडे, तर चौथी शिकलेले, पण खूप लोकांना त्यांनी नॉलेज दिलं. गावामध्ये खूप लोकांनी त्यांना गुरु केलेलं आहे आणि त्यांच्याकडून खूप सारं ज्ञान घेतलेलं आहे लोकांनी आणि बायांनी पण घेतलेलं आहे.
तर सगळ्या अशा छान छान गोष्टी त्यांनी शिकवल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांच्याबद्दल खूप साऱ्या छान छान गोष्टी त्यांनी त्यांचे त्यांच्याकडं खूप सारे असे पुस्तकं होते माझ्या वडिलांकडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध आणि जे सगळे असे मोठ्यामोठाले साधू संत होते, ज्यांनी जे छान होते, ज्यांनी काहीतरी केलेलं होतं, त्यांच्या खूप सारे पुस्तकं माझ्या वडिलांनी वाचलेले आहे. आणि दर सहा डिसेंबरला माझे वडील ट्रेनने मुंबईला जायचे. खूप गर्दी असायची, पण एवढ्या गर्दीमध्ये जात होते ते दर्शन घेण्यासाठी बाबांचं. आणि कालनिर्णय आणि आपलं गाण्याचे गीतांचे पुस्तकं बाबांचे आणि असे खूप सारे वाचण्यासारखे पुस्तक घेऊन येत होते ते. तर त्यांच्याकडं खूप सारे पुस्तक होते, खूप साऱ्या अशा पिशव्या भरलेल्या होत्या त्यांच्याकडं पिश पुस्तकांनी. आणि त्यांची एक आदत होती, पुस्तक घ्यायचं आणि एका <laughs> झाडाखाली सावलीमध्ये बसायचं निवांत. आणि मग तिथं मग ते वाचायला लागले की मग तिथं आजूबाजूला ज्या म्हाताऱ्या आज्या असायच्या त्या यांच यायच्या, जे आजोबा असायचे म्हातारे ते पण येऊन बसायचे त्यांच्या गोष्टी ऐकायला. त्यांनी एकदा पुस्तक हातात घेतलं आणि डोळ्याला चष्मा लावला की लगेच खूप. आणि उन्हाळ्यामध्ये स्पेशल, उन्हाळ्यामध्ये झाड होतं आमच्या असं घराच्या थोडं बाजूला, जवळच घराला घराच्या समोरच लिंबाचं झाड. तिथे बसले की ते सगळे तिथं जमा व्हायचे. उन्हा सावलीमध्ये पण बसणं आणि ते जे माझे वडील सांगायचं ते ऐकायचं. तर खूप आम्हाला आम्हाला पण सांगत होते ते छान छान गोष्टी. आणि त्यांना आहे ना, जे स्वतःहून मरतात समजा, जे स फाशी घेणं, औषध पिणं किंवा पाण्यामध्ये जीव द्यायचं, उडी मारायची पाण्यामध्ये, तर ते त्यांना अजिबात आवडत नव्हतं. त्यांच्या फार खिलाफ होते ते, त्यांना अजिबात बिलकुल पण आवडत नव्हतं, बिलकुल लय राग यायचा. तर त्याचं म्हणणं होतं की एवढं छान आयुष्य भेटलं आहे आपल्याला, ज जन्म काय पुन्हा पुन्हा होणार नाही आणि इतकं छान जन्म झाला आहे तर जगायचं छान, कशाला हाताने मारायचं, त्याच्यावर काहीतरी टेन्शन असलं तर टेन्शनला कमी करायचं, मरणच हा पर्याय नाही, असे ते बोलत होते. तर जे वार म्हणजे त्यांना इतका कंटाळा होता ना, खूप कंटाळा होता त्यांना, राग येत होता, बिलकुल पण आवडत नव्हते. तर आणि त्यांचे ते काही विचार माझ्या मनामध्ये आहे. मला पण खूप राग आला की मी त्यांचे विचार माझ्या मनामध्ये आणते, माझ्या डोक्यामध्ये आणते आणि त्यांचे विचार मी माझ्या डोक्यामध्ये घेते. तर मला थोडं बरं वाटतं आहे आणि मी राग माझा शांत करते, राग माझा थोडा निघून जातो. तर माझ्या माहेरामध्ये माझ्या माहेरमध्ये खूप अशा तरुण मुलांनी यांनी सगळ्यांनी माझ्या वडिलांकडून भरपूर नॉलेज घेतलेलं आहे. तर खरंच त्यांचं चांगलं झालं आहे, त्यांना छान विचार चांगले आहे आणि खूप त्यांच्यामध्ये सुधा सुधारणा झालेली आहे मस्तच. आणि माझ्या वडिलांना खूप मानतात ते. तर माझ्या वडिलांना जेवायला बोलवणं, लग्नकार्यामध्ये तर बोलवतच होते, पण तिथं पण त्यांना लग्नकार्यामध्ये मानपान देणं, ड्रेस घेणं हे करत होते. म्हणजे जास्त मोठे पण नव्हते माझे वडील, पण जे होते ते छानच होते. तर ज्यांना माझे वडील कळाले होते ते खूप. आणि माझे वडील इतके म्हणजे माझ्या वडिलांना वाटत होतं मी खरं बोलतो तर सगळी दुनियाच खरी आहे असं वाटत होतं. खूप माझे वडील कधी खोटं बोलत नव्हते आणि खरंच बोलत होते. आणि तर त्याच्या उलट तिकडं आमच्याकडं सगळं समजा खरंच बोलणं, आम्ही असं ज्या खोटं नव्हतं बोलत. आणि त्याच्या उलट इकडं त्याच्या उलट इकडं झालं, इकडं फक्त सगळं खोटं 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 आणि नुसतं खोटं आहे. तर असं झालेलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांचे खूप छान विचार सांगत होते ते आणि त्यांना पण आवडत होतं वाचायला. आणि खोटं बोलणं त्यांना बिलकुल पण आवडत नव्हतं. आणि खूप साऱ्या अशा गोष्टी त्या की त्यांना सगळं कळत होतं. तर माझ्या वडिलांचा मा आमच्यावर माझ्या सगळ्या बहिणी आणि माझ्या बहिणी तर खूप मोठ्या आहे माझ्यावरून, माझ्याहून मीच सगळ्यात लहान आहे. भावा भावांमध्ये बहिणीमध्ये सगळ्यात मीच लहान आहे. तर खूप छान संस्कार दिलेले आहे. तर आणि वडिलांचा खूप विश्वास होता आमच्यावर, तर आम्ही कधीच त्यांचा विश्वास तोडलेला नाही आणि खूप छान वागलेलो आहे. तर माझ्या माहेरामध्ये खूप आमचं नाव आहे, माझ्या वडिलांचं, माझ्या चुलत्यांचं, माझ्या बहिणींचं. तर खूप नाव कमावलेलं आहे आम्ही. आणि जे मी हिडी व्हिडिओ बनवते तर ते व्हिडिओ मला आवडतात पहिल्यापासून सॉंग्स ते ऐकायला, जुने सॉंग्स जुने सॉन्ग जास्त आवडतात मला ऐकायला. तर मी बनवते व्हिडिओ, तर मला काही नाही वाटत. मला वाटतं त्याच्यामध्ये वाईट काहीच नाही आहे. मला वाटतं आयुष्य आहे आपलं थोडं थोडंसं, तर आपल्याला जे आवडतं गायला, सॉन्ग गायला किंवा बोलायला, व्हिडिओ बनवायला, तर आपण ते बनवायचं आणि मस्त राहायचं, हॅपी, टेन्शन जास्त घ्यायचं नाही. तर तेच मी करते, कारण की मी खूप सारं टेन्शन घेतलेलं आहे आणि खूप रडलेलं आहे, खूप रडलेलं आहे. मला वाटतं आहे आता माझ्या डोळ्यामध्ये पाणीच उरलेलं नाही आहे रडू रडू. आता ते सगळं डोळे माझे कोरडे झालेले आहे. तर खूप डिप्रेशन, टेन्शन हे सगळंच होतं माझ्या मागं लग्न झाल्याच्या बाद, आणि अजून पण आहे, अजून पण आहे. तर त्याच्यासाठी मी थोडंसं टेन्शन फ्री राहण्याचा प्रयत्न करते. तर चला, व्हिडिओ जरा जास्तच लंबा होत आहे. भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग बाय.